Bigg Boss Marathi season पाचमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री होणार आहेत. खरं बोलतोय मित्रांनो, वाईल्ड कार्ड एंट्री. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि seven star Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो की प्लीज व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. मित्रांनो, Bigg Boss Marathi season पाचची सुरुवात झाली त्यावेळेस सोळा कंटेस्टंटनी घरामध्ये प्रवेश केला, पण तिकडे जी त्यांची नावांची यादी होती तिकडे अठरा नंबर होते आणि जे जे बिग बॉस बघत होते त्या सर्वांच्या मनामध्ये हा प्रश्न पडला की तिकडे नावं तर अठरा आहेत, पण घरामध्ये एकदम सोळा कंटेस्टंटनीच प्रवेश का केला? नक्की बिग बॉस काय करणार आहे? मित्रांनो, असं बोललं जातं आहे की बिग बॉसच्या मेकर्सनी खूप मोठं सरप्राईज प्लॅन केलं आहे, त्यामुळे येणाऱ्या काही दिवसातच बिग बॉसच्या घरात एक नाही तर दोन वाईल्ड कार्ड एंट्री होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. असं बोललं जातं आहे की अठरा नंबर असल्यामुळे अजून दोन कंटेस्टंट आहेत ते बिग बॉसच्या घरात येण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच काय तर सीझनच्या सुरुवातीलाच बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री होती की काय, असा प्रश्न जो आहे तो बिग बॉसच्या चाहत्याच्या मनामध्ये पडलेला आहे. मला असं वाटतं की यावेळेचा सीझन जो आहे तो सरप्राईज आणि ट्विस्ट आहे, त्यामुळे बिग बॉसचे मेकर्स काही करू शकतात, मग ती वाईल्ड कार्ड एंट्री असो किंवा अजून काही, पण नक्कीच Bigg Boss Marathi season पाचमध्ये आपल्याला नवनवीन सरप्राईज मिळणार आहे. आणि आता सध्या तरी हीच बातमी आहे, Bigg Boss Marathi season पाचच्या घरामध्ये दोन वाईल्ड कार्ड एंट्री होण्याची दाट शक्यता आहे. तुमचं काय म्हणणं आहे या न्यूजबद्दल प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.